त्याच्यामुळे खोलीत झोपतो, नाही तर मी खोली फिलीत झोपत नाही. हे तुम्हाला इथून मागचे अनुभव आहेत. तुमच्यावर तिसरी जबाबदारी आहे, तुम्हाला स्वयंसेवक म्हणून बनायचं, आजूबाजूला लक्ष ठेवायचं. तुमच्यावर चौथी जबाबदारी आहे, आपल्या रॅलीत, आपल्या आंदोलनात कोणी जाळपोळ उद्रेक करायचा प्रयत्न करतोय का याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं, त्याला पळून द्यायचं नाही. परत म्हणायचं काम नको करून पळून गेला, जाग्यावर सगळ्यांना धरायचा, त्याला बोट लावायचं आणि पोलिसांच्या गाडीत घुसलून टाकायचा. मग तो कोणाचा असो, आपला असो ना त्या कोणाचा असो. आपल्या माता माऊल्या प्रचंड संख्येनं मुंबईला येणार आहेत सव्वीस तारखेला. सहावा मुद्दा ते होय की तुमच्यावर त्यांना संरक्षणाची जबाबदारी तुमच्यावर आहे. आपल्या सातवा मुद्दा, आपले वाहन जिथे लावले तिथंच आपल्याला सगळ्याला आराम करायचा आहे. जातीसाठी किती थंडी वाजली, कितीही त्रास झाला तरी जागा सोडायची नाही, म्हणजे आपल्या गाड्याचं सुद्धा संरक्षण आपण करणार आहे. पुढचा मुद्दा, तुम्हाला जर कोणी त्रास दिला तुम्ही त्याला त्रास देऊ नका, माझ्यापर्यंत मेसेज तो पोहोचवा, मग मी त्याला दाखवतो. सरकारकडून काही तुमच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर तुम्ही देऊ नका. त्याने तुम्हाला काठीना बाजूला लोटलं तर ते मला येऊन सांगा त्याने लोटलंय. अगोदर तुम्ही मला विचारल्याशिवाय कोणची ऍक्शन घेऊ नका. त्याच्यानंतरचा मुद्दा, विघ्न संतोषी आजूबाजूला दिसतेत का? आपल्या नावाखाली त्याचं काही राजकारण साधायचा प्रयत्न करतोय का? याच्यावर लक्ष ठेवा. इथं आपल्या लेकराच्या हितासाठी आपण आलोय, तो त्याचे राजकीय पोळी भाजवण्यासाठी येऊन काही काडी लावण्याचा प्रयत्न करत असला तर तो कोणताही किती मोठा असो, मला त्याचं नाव सांगा, मी त्याला पोलिसाच्या गाडीत उचलून टाकतो. आपल्याला सगळ्या बाजूला शांततेत सावध राहायचंय. मला मराठा समाजाला शब्द दिलाय, मराठा समाज कधीच बदल एका जागेवर शांत बसून राहायचं, जेवायचं, खायचं आणि झोपायचं. मान्य का? सगळ्यांनी हात वर करून सगळा शांततेत.
आणि आता मला नुसतं एखाद्याने म्हणून द्या सरकारच्या तिथं आल्यावर काही घडत असतं राव असं मला म्हणते. आता नुसतं ई म्हणतो तरी तिथं ठेवून एखादी माया समाजाने शब्द दिला आणि मला दुसऱ्यांदा मला माहिती आहे माझी जात काहीच करीत नाही. उलट मला याने बेजार केलंय. हे म्हणतात कवर म्हणता का तुम्ही शांत, दम निघा नाही त्यांना. ते म्हणतात आता तुमच्यामुळं गार आहेत गड्या, लय जणांचं ऐकून घेतलंय आम्ही, नाही तर हे लयच वस्तात दिसते बाबा मला बोलण्यावर वाटतं. पण शांत राहायचं, शांततेच्या युद्धात एवढी ताकद आहे माय बापा. मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो, हे तुला आरक्षण भेटलं काय? तुलाच म्हणतोय आरक्षण भेटलं, मग थांब ना, आम्ही कायला बोलत होतो इकडे, कायला बसले ते सात आठ दहा लाख लोक कशाला बसले तिथं?